छान असं छोटीशी अशी गोल्डन टाईप मध्ये अशी प्लेट.
लाईनचे आपण हे घेतलेले काळे मणी आणि वाटी मणी आहेत.
हा हा
हे छत्तीस इंच लांबी आहेत.
सिम्पल आहे पण छान वाटतंय.
हा हो, ते मागे जर तुम्हाला चेन हवी असेल तर बघा त्याच्यामध्ये चेन दिलेली आहे, मध्ये भेटणार.
हो, छान वाटते.
हम्म.
मीनाकारी थोडं वर्क आहे ना याच्यावरती.
हा, याच्यावर चार लाईनचे हेवी झाले तर हे.
हा, एकदमच हेवी मध्ये वाटतात ते.
हा, एकदमच.
इथे पोवळं घातलंय आणि अशी छान ह्या डिझाईन आजकाल हल्ली खूप ट्रेंडी आहेत. जर असं प्लेन मध्ये पाहिजे तर प्लेन मध्येही तुम्हाला ब्रायडल साठी तर मी सांगेन हे बेस्ट ऑप्शन आहे. आज मी आहे डोंबिवलीमध्ये. डोंबिवली ईस्ट मध्ये असलेला राजघराणा गोल्ड फॉर्मिंग ज्वेलरी शॉप मध्ये आपण जाणार आहोत. इथे मंगळसूत्र महोत्सव चालू आहे. त्याचा कालावधी तीस डिसेंबर दोन हजार चोवीस पर्यंत आहे आणि वेगवेगळ्या डिझाईन मध्ये, वेगवेगळ्या पॅटर्न मध्ये इथे आता आपण मंगळसूत्र पाहूया. तर चला लवकर पोहोचूया आपण त्या शॉप मध्ये. नमस्कार मंडळी, मी Mumbai Chi Chedva आज तुमच्यासाठी खास आलेली आहे डोंबिवलीमध्ये आणि डोंबिवली ईस्ट मध्ये असलेलं हे राजघराणा जे शॉप आहे ते आहे फॉर्मिंग ज्वेलरीचं. इथे आपल्याला एक, दोन आणि पाच ग्राम गोल्ड प्लेटेड मध्ये मंगळसूत्र महोत्सव यांचा चालू आणि हा जो महोत्सव आहे पंचवीस ऑक्टोबर पासून चालू झालाय, तो आहे एकतीस डिसेंबर पर्यंत. तर आज मी तुम्हाला खास आहे ना हे मंगळसूत्र दाखवणार आहे. तर हे बघण्यासाठी व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. त्याचबरोबर ह्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि इथे यायचं कसं, मी डोंबिवली स्टेशनला उतरली, हार्डली पंधरा ते वीस मिनिटं आहे वॉकेबल इथे येण्यासाठी. मी सगळा ऍड्रेस, डिटेल्स, फोन नंबर तुम्हाला स्क्रीनवर नक्कीच देईल. त्याचबरोबर जर तुम्ही रिक्षाने येत आहे तर रिक्षाने तुम्हाला तीस रुपये घेते या लोकेशनला पोहोचवायला. आणि नियर बाय इथे जे आहे कारवा हॉस्पिटल आणि सनी हॉटेल, अगदी त्याच्या बाजूला हे शॉप आहे. तर चला जास्त वेळ न घेता आता आपण सुरुवात करूया. व्हिडिओला सुरुवात करूया. माझ्याबरोबर रोशन दादा आहेत.
हम्म, हा ताई नमस्कार.
नमस्कार दादा. खूप छान कलेक्शन आहे. मी तर प्रत्यक्षात बघते, पण आता तुम्ही पण आम्हाला सांगा, हे जे गोल्ड प्लेटेडचं तुम्ही सांगताय, काय एक्झॅक्टली कॉम्बिनेशन आहे, कसं आहे ते आता आम्हाला सांगा, जेणेकरून जे गोल्ड प्लेटेडचे लवर्स आहेत, म्हणजे ज्यांना आवडतात, ते इथे येऊन नक्कीच परचेस करतील.
हा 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 आवडतं. हा ओके ताई, आता सोन्याचा भाव तुम्हाला माहिती किती वाढलेला आहे, तर मग लोकांच्या खिशाला परवडत नाही सोनं घेणं.
हो, बरोबर. बरोबर.
तर त्याच्या हिशोबाने तुम्ही हे बघायला गेला तर हे तुम्हाला एक दोन हजार बावीसशे जशी ज्याप्रमाणे ब्रॉडनेस असेल त्याप्रमाणे तुम्हाला या Same to same gold finishing मध्ये वस्तू भेटतात.
हम्म.
त्याच्यामध्ये माझ्याकडे पुष्कळ डिझाईन. आमच्याकडे आता मंगळसूत्र महोत्सव सुरू आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला माझ्याकडे आठशे ते हजार पीस बघायला भेटेल मंगळसूत्रमध्ये.
हो. Okay okay.
Total variety आपल्याकडे, ते अँटिक मध्ये असतील, लॉंग मध्ये असतील, ब्रॉड मध्ये असेल, पातळ वगैरे असेल, अशा टोटल व्हेरायटी तुम्हाला माझ्याकडे आज बघायला भेटेल.
अच्छा. बऱ्याच मिळतील. आता आपण सुरुवात इथून करूया.
हा हा हे डबल लाईन मध्ये, याच्यामध्ये पूर्ण प्लेन काळे मणी आहेत, पीस वगैरे डिझाईन आणि वाटे मणी.
हा, सिंगल सर आहे हा आणि काही ठिकाणी डबल सर आहे.
हा सिंगल सर, बरोबर.
अच्छा, आणि हे किती ह्याच्यात आहे?
हे तुम्ही बघाल तर बावीसशे रुपये, दोन हजार अशा रेंजचे असतात.
हा.
आणि याच्यामध्ये पण तुम्हाला फोर्टी पर्सेंट एक्सचेंज व्हॅल्यू दिली जाते. जेही अमाऊंटचे तुम्ही पे घेता त्याच्यामध्ये फोर्टी पर्सेंट तुम्हाला एक्सचेंज व्हॅल्यू आहे आणि रिपेअरिंग माझ्याकडनं लाईफ टाईम फ्री आहे.
अच्छा. हम्म हम्म. हा. ओके, म्हणजे काय तुटलं वगैरे तर तुमच्याकडे लाईफ टाईम फ्री आहे.
तुटला वगैरे तर तुम्हाला लाईफ टाईम फ्री रिपेअरिंग करून भेटेल.
कारण मी आता बघितलं बरेच जण असे मंगळसूत्र खूप यूज करतात आणि त्याशिवाय सोनं जसं तुम्ही सांगितलं ते महागच आहे, तर आपल्या खिशाला पण परवडलं पाहिजे त्याप्रमाणेच हे पण खूप सुंदर आहे मंगळसूत्र.
हा, महाग झालेलं खूप सोनं. हम्म, हो हो
छान असं छोटीशी अशी गोल्डन टाईप मध्ये अशी प्लेट आहे, पण हे ग्राम मध्ये.
ओके ओके ग्राम, हा गोल्ड फॉर्मिंग मध्येच आहे.
ओके. इथे आपण सर्व जे मंगळसूत्र बघतोय, मी पुन्हा एकदा सांगते, हे गोल्ड प्लेटेड आहे, तो हे सोन्याचे नाहीत, हे तुम्ही लक्षात घ्या. त्याप्रमाणेच आपण हा व्हिडिओ करतोय. अच्छा दादा, ह्याची जी रेंज आहे ती?
यांची रेंज पण तुम्हाला छत्तीसशे, तीन हजार अशा प्रकारेच रेंज असेल.
अच्छा. अच्छा.
यांची रेंज पण तुम्हाला चार हजार, साडेचार हजार अशा रेंज मध्ये देणार.
हा हा.
हे पण आता पीस टाईप मध्ये दिलेले, तीन लाईनचे आपण हे घेतलेले काळे मणी आणि वाटी मणी आहेत.
हा. हा हा.
हे छत्तीस इंच लांबी आहेत, अडतीस इंच लांबी अशा प्रकारे लांबी आहेत.
अच्छा.
हा, आणि या साईडला तुम्ही जर इथे बघाल तर याच्यामध्ये अं, काळे मणी कमी घेतलेले आहेत.
हम्म. ओके.
याच्यामध्ये हे काळे मणी कमी आहेत.
आता एक मी तुम्ही जे हे दाखवलं ना, हे सिम्पल मी उचलून बघते आणि डिझाईन पण दाखवते.
हा बघा, हा घालून वगैरे बघा.
हे बघ,
हो
सिम्पल आहे पण छान वाटतंय.
हा हो,
नाजूक पट्टी आहे आणि वरती इथे काळे मणी दिले आणि हे डवले असतात त्याप्रमाणे, म्हणजे सिम्पल मध्ये कोणाला घ्यायचं असेल तर हे असेल. मी एकाच दुसरं तुम्हाला घालूनही दाखवते, पुढे पुढे भरपूर आहेत. बऱ्याच तुमच्याकडे डिझाईन आहेत दादा.
डिझाईन माझ्याकडे आता तुम्ही बघाल ना तर हे याच्यामध्ये काळे काळे मणी होते, याच्यात काळे मणी बिलकुल नाही आहेत.
हा, बिलकुल नाही, बरोबर.
हा, हे हा जो पॅटर्न याच्यामध्ये काळे मणी बिलकुल नाही आहेत.
हे पट्टी डिझाईन बोलतोय.
पूर्ण पट्टी डिझाईन नेकलेस टाईप मध्ये, त्याच्यामध्ये थोडे काळे मणी दिले.
हा,
कोणाला आवड असेल काळे मणी नको जास्त, तर त्यांच्यासाठी हे प्रोडक्ट आहेत, हे मंगळसूत्र.
नको असतं. अच्छा, मला हे आवडलंय, डिझाईन बघा छान आहे. हे मी वेअर करून दाखवते. डिझाईन ही खूप छान आहे. हे किती तरी असेल दादा ह्याची प्राइस?
याची प्राइस पण चार हजार आठशे, चार पाचशे अशा रेंजचे आहेत.
अच्छा अच्छा.
यांना प्रत्येक मध्ये कोणत्याही प्रोडक्टला तुम्हाला फोर्टी पर्सेंट एक्सचेंज व्हॅल्यू दिलेली आहे आणि रिपेअरिंग लाईफ टाईम फ्री आहे.
हा. हो.
आता आपण
त्याच्यामध्ये पण आणखीन चेन वगैरे मागे आता कोणाला काळे मणी नको असतात, याच पॅटर्न मध्ये मागे जर तुम्हाला चेन हवी असेल तर बघा त्याच्यामध्ये चेन दिलेली आहे.
हम्म. हो. ओके.
बॅक साईडला पूर्ण चेन आहे, गोल्डन चेन, मागे काळे मणी नाही यांच्या मागे बॅक साईडला पण चेन दिलेली आहे.
हम्म. हम्म.
तर अशा टाईप मध्ये भेटणार.
हे पण छान वाटते.
हम्म.
मीनाकारी थोडं वर्क आहे ना याच्यावरती.
हा, याच्यावरती थोडं मीना कारिगिरी दिलेले, इथे थोडं इथे थोडं अलगशी डिझाईन दिलेले, काळ्या मण्यांची चेन टाईप मध्ये डिझाईन दिलेले.
हा. हा, चेन टाईप डिझाईन आणि खूप छान आहे हे पण.
याच्यामध्ये अलग अलग आहे. याच्यामध्ये वीस स्प्रिंगची पण डिझाईन आहे.
अच्छा, रिंगची पण आहे, बरेच आहे.
हा, हे लहान शॉर्ट मंगळसूत्र जसं आपल्याला कुठेतरी सिम्पल हवं असतं किंवा आपल्याला कोणी जॉबसाठी बाहेर जातात त्यांना गोल्ड वेअर करायचं नसेल ट्रेन वगैरे मध्ये, मग त्या टाईप तेव्हा हे मंगळसूत्र जास्त वापरू शकतो आपण.
आणि हे जे आहेत ते हा सिम्पल असं डेली वेअर साठी. हा, पॉसिबल नसतं. हा दादा, आता मला एक परत विचारायचंय, जसं तुम्ही मोठ्या मंगळसूत्रांमध्ये सांगितलं की त्याची शाईन पॉलिश गेली तर तुम्ही ते रिपेअर करून देतात.
हा, करून देतं. हा,
आता हे छोटे मंगळसूत्र ह्याची प्राइस ही कमी असेल ऍज कम्पेअर त्या मंगळसूत्राला.
बरोबर. हा, बरोबर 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 बरोबर.
तर मग हे जर आपण घेतलं, जे शाईन वगैरे आपली कमी झाली, मग कसं आहे ह्याची पण?
हा, हे बघा कसं असतं यांना ना, हे हजार रुपयापासून स्टार्ट होतं मंगळसूत्र.
हा.
यांना रेग्युलर प्रमाणे आपण तीन महिन्याची वॉरंटी देतो.
अच्छा.
तर तीन महिन्यामध्ये काय झालं तर मी फ्री मध्ये करून देतो.
हम्म हम्म.
रिपेअरिंग तर माझ्याकडे लाईफ टाईम फ्री तुम्हाला, फोर्टी पर्सेंट एक्सचेंज व्हॅल्यू सुद्धा आहे.
अच्छा. हम्म.
बाकी कधी तुम्हाला वाटलं का सहा महिने वापरलं, वर्षभर वापरलं आणि म्हटलं मला पॉलिश करून घ्यायचं, तर असे मंगळसूत्र दोनशे रुपये पॉलिशचा खर्च येतो.
हम्म हम्म. हो. हा.
परत जसे त्याप्रमाणे करून भेटतं,
अच्छा. ओके, म्हणजे तीन महिन्यानंतर जर पॉलिशिंग करायचे त्याचे चार्जेस तुम्ही घेता.
चार्जेस लागतात, पण ते एकदम सेम होतं आणि त्याप्रमाणे एक शंभर दोनशे तीनशे जसं प्रोडक्ट ज्याप्रमाणे वजन असेल त्याप्रमाणे त्याचे चार्जेस लागतात.
ओके.
ते पण कसं रेग्युलर वापरण्यावरती ना.
घेतील. हा.
आता ही वस्तू कोणी रेग्युलर कधी वापरत नाही, कधी कधी फंक्शनच्या हिशोबाने ते वर्षभर पण चालतं आपल्या वापरण्यावरती,
रेग्युलर नाही. हो. अच्छा. हे छोटे आहेत डेली यूज साठी. हे त्यांनी जसं सांगितलं एक हजार पासून स्टार्ट होतात ते, म्हणजे तुम्हाला जसं पाहिजे त्याप्रमाणे इथे मिळतील. डबल सर, सिंगल सर त्याप्रमाणे पण.
जसं पाहिजे तसं. मध्ये आता हे हेवी डिझाईन झाले, याच्यामध्ये तुम्ही बघू शकता थोडा कुंदन वर्क वगैरे डिझाईन केलेली आहे आणि याला फिनिशिंग पण जास्त दिलेली आहे.
हो.
आणि हे तुम्ही बघू शकता हे जर जास्त डायमंड वर्क याच्यावरती आहे.
हो, याला फिनिशिंग तुम्हाला वेअर करून हे असं आहे. पॉलिशिंग मध्ये थोडा फरक आहे, म्हणजे प्रत्येक पॉलिशिंग मध्ये मला फरक दिसतोय.
हा, प्रत्येकाच आता याच्यामध्ये पण हा आता माझ्याकडे बघा आठशे हजार पीस ठेवलं, त्याच्यामध्ये प्रत्येकाची चॉईस एकच नसते ना पॉलिशची.
हा. राईट राईट.
कोणाला जास्त ब्राईट हवं असतं, कोणाला कमी हवं असतं, मग मला ती व्हेरायटी ठेवावी लागते.
कमी हवं. ओके, म्हणजे तुम्ही ती चॉईस पण ठेवताय.
कोणाला अँटिक वर्क मध्ये ब्लॅक पॉलिश मध्ये हवं असतं, प्रत्येक जसं हवं. आणि कसं आहे, हेच नाही ताई, माझ्याकडे ना कुठलीही डिझाईन गोल्डची असेल ना ती सुद्धा मी कॉपी करून देतो, म्हणजे हा कस्टमाइज करून भेटतं.
हम्म. कस्टमाइज करून द्या.
पहिले कसं असतं, वन ग्रामचे प्रोडक्ट म्हणजे आमच्याकडे जे असायचे तेच कस्टमरला घ्यावं लागते. आता तसं नाहीये. राजघराण्याने काय केलेलं म्हणजे तुमची कुठलीही डिझाईन असेल ती कस्टमाइज करून भेटते, सेम टू सेम.
हम्म. अच्छा, म्हणजे मी घरून कुठलीही डिझाईन आणली तुम्ही मला ते ऍज it is बनवून देणार.
कसं हा कसं असतं आता कोणी मॉर्गेज ठेवतं, कोणी हॉस्पिटलसाठी, काही गोष्टीसाठी आपण आपले दागिने मोडले जातात घर घर घेण्यासाठी किंवा काही असेल, पण ती हौस असते का तीच डिझाईन मला घालायची, तीच डिझाईन वापरायची, मग ते डिझाईन आपण याच्यामध्ये कॉपी करू शकतो, तुमच्या बजेट प्रमाणे होतं ते.
बरोबर. मग त्यावेळी हा कॉपी करू शकतो. ठीक.
म्हणजे हे जे आता मंगळसूत्र आहे, जसं सोन्यामध्ये असतं की एवढ्या वजनाचे आहेत वगैरे काय, असं ह्याच्यामध्ये काही नाही.
हा हा याच्या नाही, हे, हे एमआरपी बेस आहे सर्व.
हा, एमआरपी बेस आहे,
याच्यामध्ये असं नाहीये की हे एवढं वजन आहे तर याची एवढी कॉस्टिंग, असं काहीच नाहीये.
काहीच नाही.
जे आपण गोल्डचे कॉपी करतो, जे आपण बेस्ट सिल्वर वापरला जातो, जे आपण गोल्डच्या कारागीरकडनं करून घेतो, तर ते वजनाप्रमाणे ठरतात.
हम्म. हम्म.
कारण की का आपण गोल्डच्या कारागीरकडनं करून घेतो ना, त्याला मजुरी मला गोल्ड प्रमाणे द्यावी लागते, मग ते त्यांचं वजनाप्रमाणे कॉस्टिंग ठरतात.
हम्म, हम्म. द्यावी लागते.
बाकी हे जे आहे तुम्ही बघतायत ना, हे सर्व एमआरपी बेस आहे.
हम्म. एमआरपी. तर मला एक अंदाज सांगा, एमआरपी बेस आहे तर काय स्टार्टिंग? आता हे थोडं आपण हेवी मध्ये बघतो.
हा, हे थोडे आणखीन चार लाईनचे हेवी झाले.
हा.
हे तुम्हाला पाच हजार, सहा हजार, सहा हजारापासून स्टार्ट होतात. याची जी प्राइस आहे ही सहा हजाराच्या प्रमाणे स्टार्ट होणार.
अच्छा. अच्छा.
याच्यामध्ये आणखीन पण तुम्हाला डिझाईन, म्हणजे याच्यामध्ये आता हेवी स्प्रिंगचे काळे मणी असतात, त्याच्यात वेगवेगळे डिझाईन तुम्हाला भेटेल, जशी डिझाईन पाहिजे त्याप्रमाणे पण.
हम्म. ओके. आता मी इथे ना प्रत्येक मंगळसूत्राचं म्हणजे आपण डिझाईन वाईज प्राइस आहे, जसं की त्यांनी सांगितलं फाय थाउजंड पासून स्टार्ट होतात, तर त्याप्रमाणे इथे आपण आहे ना आता बघतोय. त्यापेक्षा पण तुम्हाला कुठली डिझाईन आवडली त्याची ते तुम्हाला नक्की डिटेल्स शेअर करतील. मी खाली नंबर तर तुम्हाला देणार आहे. तुम्हाला ह्यातलं कुठलं मंगळसूत्र आवडलं तुम्ही स्क्रीनशॉट घेऊनही तुम्ही विचारू शकता की ह्याची प्राइस काय, ते बेस्ट वे होईल, कारण आपण जर एवढं सगळं सांगत बसलो बरेच मंगळसूत्र आहे.
हा, प्राइस या बरोबर. आणि आणि आणखीन एक तुमच्या व्ह्युअर्सला आणखीन एक, आता घर बसल्या जर डिझाईन बघायचं असेल तर आम्ही स्क्रीनला तुम्ही आमचा नंबर द्या, त्याच्यावरती तुम्ही ना एक मेसेज सेंड करता, लिंक आमची आहे ना तुम्हाला, त्याच्यावरती माझे पूर्ण प्रोडक्ट तुम्हाला घर बसल्या बघू शकता.
हा. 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 हो. ओके. छान फॅसिलिटी आहे ही. फॅसिलिटी आजकाल सगळीकडेच आहे, पण आता स्पेशली हा आपण व्हिडिओ करतोय तर त्यासाठी तुम्हाला असे जर मंगळसूत्र घ्यायचे आणि यांचा तीस डिसेंबर पर्यंत महोत्सव आहे, तर त्यासाठी तुम्हाला हे बेस्ट ऑप्शन आहे. घरी बसून हे तुम्ही मागवू शकता. ऑनलाईन तुमचा सपोर्ट आहे.
हा, ऑनलाईन सर्व्हिस आहे आपल्याकडे.
ओके. आता आपण हे बघूया मंगळसूत्र. हे एक आपण हेवी डिझाईन मध्ये बघूया. ह्याची मी तुम्हाला किंमत सांगते, जे आतापर्यंत मी घातलेले त्याची मे बी चार हजार पाच हजार पर्यंत असेल.
चार पाच हजार अशा. हा,
आता हे जे मंगळसूत्र आहे हे, हे थोडं हेवी मध्ये, ह्याची जी किंमत आहे सात हजार आहे. प्रत्येक ह्याच्यावर त्यांनी एमआरपी दिलेली आहे. हे सात हजार मध्ये आहे. हेवी आहे पण छान आहे. थोडं फॅन्सी मध्ये घ्यायचं असेल तर आपण असंही घेऊ शकतो. आणि ऍक्च्युली साडीवर तर ते बेस्टच वाटेल. कोणाला जास्त काळे मणी पाहिजे त्याप्रमाणे मिळेल. आणि हो करू शकतो, कमी
लेंथ पण तुम्हाला हवी तशी करू शकता, म्हणजे अशी लेंथ तुम्हाला जर कमी वाटत असेल जास्त करू शकतो, जास्त वाटत असेल तर कमीही करू शकतो.
कमी करू शकतो. अच्छा, आता थोडं आपण हेवी मध्ये बघूया.
हा, त्याच्यामध्ये आणखीन ब्रॉड मध्ये हे डिझाईन आहे.
हा, हेवी मध्ये पण छान डिझाईन आहे ज्या तुम्ही इथे पाहताय. बरेच ट्रे मी तुमच्यासाठी स्पेशली ठेवले, कारण मंगळसूत्र या सगळ्यांचा जिव्हाळ्याचा विषय असतो आणि ते कसं किती छान असलं तरी आपल्याला असं वाटतं अरे अजून काहीतरी वेगळं पाहिजे, अजून काहीतरी वेगळं पाहिजे.
हा,
त्याप्रमाणेच मी इथे वेगळं दाखवण्याचा प्रयत्न केलाय. ही एक डिझाईन मला आवडेल तुम्हाला दाखवायला. ही आहे नऊ हजार आठशे ला. मी अशी तुम्हाला दाखवते कारण ह्या डिझाईन आजकाल हल्ली खूप ट्रेंडी आहेत. ते बघा, तुम्हाला साईज वाईज, लेंथ वाईज म्हणजे कमी जास्त करून मिळेल. ही अशी डिझाईन आहे आणि याला छान असे मोती दिलेत इथे.
हे देखील आपण कस्टमाइज करू शकतो. म्हणजे आता मी जर मोती सांगितलं, तुम्हाला कोणाला मोती नको असेल तर काळे मणी हवे असेल किंवा मोठे मग हा अशा हा काही तुम्ही हा ते छोटं मोठं काही असेल तर आपण ते करून देतो, करू शकतो.
कस्टमाइज. हा, काय म्हणे, हा जसं तुम्ही इथे दिलेत त्याप्रमाणे इथे डायमंड दिलेत, छोटे छोटे असे चेंजेस करू शकतो. ओके, आता हे आपण बघूया पुढे. हे एकदमच हेवी मध्ये वाटतात आहे.
हा एकदमच हेवी. हे जर आपण सोन्यामध्ये बनवायला गेलो ना तर आजच्या भावाप्रमाणे ना हे जाणार पंधरा लाख अठरा लाख अशा रेंजला जाणार अशा, कारण की हे पंधरा तोल्यापासून वरती सर्व वजन आहे, अठरा तोले वीस तोले अशा प्रकारची ब्रॉडनेस आहे ही.
हा हा राईट राईट वरती आहे. हम्म हम्म हम्म.
ही आपण गोल्डमध्ये बनवायला गेलो तर एवढं सर्व लागतं. पण हेच तुम्हाला मंगळसूत्र माझ्याकडे आठ हजार आठशे, तेरा हजार, दहा हजार अशा प्रकारे प्राइसला भेटतील तुम्हाला.
हो, अच्छा. ह्याच्यात तुम्ही पोवळं घातलंय ना इथे?
हा हो पोळा ह्याच्यामध्ये.
इथे आपण बघतोय ह्या मंगळसूत्रामध्ये ह्यांनी जे मध्ये डिझाईन केली आहे मंगळसूत्राची, इथे इथे पोवळं घातलंय आणि अशी छोटे छोटे असे डायमंड आहे, तर छान वाटतंय. मला असं वाटतं कोळी ज्या माझ्या ताई असतील ना त्यांच्यासाठी बेस्ट आहे.
हा को, को- हा ते आ, हे आगरी कोळी लोक जे वापरतात त्याप्रमाणेच ब्रॉडनेस आहे. हेच मंगळसूत्र जास्त करून अ, घातले जातात, वापरले जातात.
ब्रॉडनेस आहे. हा, घातले जातात. अच्छा, हे पण छान आहे पुढे डिझाईन, मस्त आहे.
हम्म. हे पण सर्व ब्रॉड मध्येच आहेत.
हा, ब्रॉड मध्येच आहे.
हा
ओके, छान आहे. एक आपण बघूया पुढे, मस्त वाटतंय हे प्लेन मध्ये.
हा आता हे पूर्ण प्लेन मध्ये तुम्ही बघ- बघू शकता.
हा,
याच्यामध्ये डायमंड वर्क वगैरे मीना वर्क वगैरे नाहीये. कोणाला कसं एकदम हा सिम्पल जी डिझाईन आवडते ब्रॉड मध्ये तर ही डिझाईन त्याच्यामध्ये चांगली आहे.
नाहीये, सिम्पल. हा हा, ब्रॉड मध्ये. मी पहिले तुम्हाला ह्याची किंमत सांगते. साडेपाच हजारला आहे हे. हे बघा, साडेपाच हजारला आहे. प्रत्येक मंगळसूत्रावर इथे प्राइस आहे त्याप्रमाणे, पण काही सिलेक्टिव्ह आपण दाखवतोय, पूर्ण व्हिडिओ मध्ये दाखवणं शक्य नाहीये. मी स्क्रीनवर नक्की नंबर देईन, तुम्ही डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकता. हे बघ, खूप छान आहे. पण तुम्हाला जर असं प्लेन मध्ये पाहिजे तर प्लेन मध्येही तुम्हाला इथे कस्टमाइज करून मिळेल. याच्यापेक्षा छोटी डिझाईन पाहिजे नसेल की हे मी वेअर करून दाखवते, मलाही आवडले हे.
हो आणि
जरी ते ब्रॉड असलं तरी छान वाटते ही डिझाईन. हे बघ.
हे अँटिक वर्क झालं. आता हे तुम्हाला जे बघ तुम्ही मागाशी बघितले ते गोल्डन वर्क मध्ये होते, आता हे पूर्ण अँटिक वर्क मध्ये आहे.
हा, गोल्डन. हा
म्हणजे याच्यामध्ये तुम्हाला हे बघताना असं वाटेल का हे थोडं ब्लॅक ब्लॅक दिसतंय, पण ते ब्लॅक नसून ते अँटिक वर्क आहे, ब्लॅक पॉलिश आहे.
हा, ब्लॅक नाही, अँटिक वर्क आहे.
याची पण खूप चॉईस लोकांना आहे, म्हणजे खूप जण अशा टाईप मध्ये वापरले जातात.
हो, नाही हे पण हल्ली खूप सगळेजण वेअर करतात.
हा वापरतात.
तुम्ही फॅन्सी साडी जरी घातली त्याच्यावरती अशी छान वाटतंय.
आणि रिअल गोल्ड मध्ये पण असेच अँटिक चे मंगळसूत्र येतात. आणि याच ब्रॉडनेसचे ना याच्यामध्ये पण तुम्हाला पुष्कळ, आता मी तुम्हाला जो स्टॉक दाखवलाय टेन पर्सेंट दाखवलाय, जास्त दाखवलेलं नाही, टेन पर्सेंट.
हम्म, टेन प्लस. ओके, बराच आहे तुमच्याकडे.
तुम्ही बघू शकता हे मागे पूर्ण बॉक्स भरलेले आहेत. हे इकडे आणखीन पण डिझाईन आहेत.
ते मी दाखवते, हे सगळे वन ग्रामचे आहेत.
हा.
इथे जी मी तुम्हाला जशी प्राइस सांगितली फाय थाउजंड पासून स्टार्ट होते, की तुम्ही जी डिझाईन चॉईस करणार त्याप्रमाणे. ही पण डिझाईन तुम्ही बघताय ही मधली, ह्याची जी प्राइस नऊ हजार सातशे पन्नास.
आता आपण पुढच्या अ, थोडे प्लेटेडचे बघूया, दोन ग्रामचे.
दोन ग्राम. हा
हे आता आपण एक ग्रामचे पूर्णपणे बघितले. आता आपण तीन ग्राम, चार ग्राम आणि पाच ग्राम त्याच्यामध्ये बघूया. ह्याच्यातही बऱ्याच डिझाईन आहे, पण मी आता तुम्हाला सिलेक्टेड दाखवते. तुम्ही प्रत्यक्षात आलात, तुम्हाला जी डिझाईन आवडेल ती तुम्ही ते करून घेऊ शकता. सर्वात प्रथम दादा मला एक विचारायचंय, मी जर एखादी डिझाईन कस्टमाइज करायला दिली, त्यानंतर मग तुम्ही किती टाइम पिरियड घेतात?
हा
आता कधी अर्जन्सी असते तर हा, मला ते पण विचारायचं.
हा ताई, हा ते मेन आहे का, कारण की कोणती डिझाईन जर तुम्हाला बनवायची असेल ना सेम टू सेम, तर आपण ती गोल्डच्या कारागिरीकडनं बनवून घेतो.
हा.
मग त्याच्यावर गोल्ड फॉर्मिंग आहे, असं याच्यासाठीच पंचवीस दिवस तरी लागतात, मिनिमम पंचवीस दिवस.
हम्म हम्म. पंचवीस दिवस तरी.
हा, ट्राय करतो आपण वीस ते पंचवीसच्याच मध्ये द्यायला, पण कधी कधी लेट पण होतं. मग ते कस्टमर जर सेम डिझाईन बनवणार असेल तर मिनिमम पंचवीस दिवस लागणार ऑर्डरची कुठे.
हम्म हम्म.
हा
पंचवीस दिवस लागेल. अच्छा चालेल. अच्छा, अजून एक मला विचारायचं, आता मी तुम्हाला एखादी डिझाईन बनवायला दिली, अं, ही आता रेडी आहे, तर रेडी मध्ये मला माहिती आहे एवढीच अमाऊंट आहे.
हा हम्म.
मी तुम्हाला बनवायला दिली आणि त्यावेळी मग त्याची प्राइस कमी जास्त होते की कसं असतं?
हा, आता हे बघा, माझं जर प्रोडक्ट आहे हा जर रेडी, आता हाच प्रोडक्ट तुम्हाला हवा असेल तर याच प्राइसला भेटणार आहे.
हा. हा.
पण तुम्ही जर कुठली गोल्डची डिझाईन आणली, सपोज तुमच्याकडे कुठली गोल्डची डिझाईन आहे किंवा कुठल्या गोल्डच्या शॉपमधून कुठली डिझाईन दिलेली आहे, ती प्रॉपर गोल्डमध्येच आहे आणि ती जर कॉपी करायची असेल तर मग ती वजनाप्रमाणे कॉस्टिंग जाते.
ओके. हा हा. ओके.
आणि त्याच्यामध्ये दोन क्वालिटी येते, एक कॉपर बेस आणि सिल्वर बेस.
अच्छा.
सिल्वर बेसची फिनिशिंग अशी असते की तुम्ही गोल्डच्या शॉपमध्ये सुद्धा नेलं ना, ते देखील तुम्हाला लगेच तोंडावरती बोलू नाही शकत का बाबा हे खोटे म्हणून, म्हणजे फिनिशिंग प्रॉपर गोल्ड सारखं येतं.
अच्छा.
आणि त्याच्यानंतर येतं ते कॉपर बेस येतं, दोघांची प्राइस थोडे डिफरंट येतं.
अच्छा. वापर डिफरंट येते.
हा
अच्छा, मला हे विचारणं का वाटलं, कारण कधी असं होतं ना, आपण अचानक येतो आणि सगळ्या गोष्टी आपल्याला अचानक कळतात.
हा मग तेच काही खूप कस्टमर येतात.
या क्लिअर करणं, हा, हे क्लिअर असलेलं पण बरं असतं.
हा नाही, खूप कस्टमर येतात, हा त्यांना वाटतं का मग पाच दिवसावरती माझं लग्न आहे तर मला अशी डिझाईन बनवून, असं नाहीये.
हा. हा. नाहीये.
तुम्हाला तुमची डिझाईन जर बनवायची असेल तर मला कमीत कमी वीस पंचवीस दिवस तरी तुम्हाला देणे आहे.
ओके. अच्छा, तर आता हे बघूया, हे तीन ग्राम मध्ये ना?
हा, हे दोन ग्रामचेच दाखवतो, हे हे दोन ग्रामचे प्रोडक्ट आहेत.
अच्छा सर. अच्छा, हे दोन ग्रामचे.
हा, हे दोन हे दोन ग्रामचे प्रोडक्ट आहेत.
दोन ग्राम मध्ये पण आपण इथे डिझाईन बघतोय. अं, आपल्याला जशी डिझाईन पाहिजे तशी आहे, पण ह्यांच्याकडे आता रेडी मध्ये जी आहे ती मी तुम्हाला दाखवते. हे थोडे फॅन्सी मध्ये वाटतात आहे मंगळसूत्र, असेही बरेच जण घेतात. मी जे व्हिडिओ मध्ये दाखवते ते काही लोकांची, म्हणजे काही माझ्या मैत्रिणींची अशीही चॉईस आहे, ते असेही घेऊ शकतात. इथे पण आपण बघतोय, हे पण दोन ग्रामचे आहे.
हे दोन ग्राम आहे, सर्व फॅन्सी आहे.
याची काय किंमत आहे दादा, जी आपण सर्व?
हे हे वीस हे वीस हजार.
हे वीस हजारला आहे. हे बघा, इथे एमआरपी शो केली आहे, वीस हजारला आहे.
हम्म.
अं, हे जे आहेत ते
हे सो हे सोळा पर्यंत जातं, हे सोळा हजाराचं.
हे सोळा सोळा हजार आहे.
हम्म.
म्हणजे एक सोन्यासारखंच झालं
सोन्यासारखंच झालंय हे, वजनाप्रमाणेच एक प्रकारे, म्हणजे दोन ग्रामची जी कॉस्टिंग येते त्याच्या आसपासच असतं.
हा. त्याच्यात.
हा,
आता हे जे हे, हे किती ग्राम मध्ये?
हे पण दोन ग्राम मध्ये ते सोळा हजाराला जातं.
दोन ग्राम, सोळा हजार. अच्छा, हे ते
हम्म. हे हे तीन ग्राम मध्ये आलं.
अच्छा, तीन ग्राम मध्ये पण मी दाखवते. याच्यामध्ये अजून प्लेन मध्ये पण डिझाईन आहे, पण त्यांनी जे आता लेटेस्ट डिझाईन आहे त्या दाखवतात आहे आपल्याला.
ही तीन ग्राम मध्ये ही जी आहे ती वाव छान आहे.
हम्म हे पण तीन तीन ग्राम मध्ये येतं. हे
याच्यावर मोर बघा किती छान बनवले त्यांनी. हे जे आपलं पेंडल आहे ह्याच्यावर बघा मोर आहे इथे खाली पण, आणि प्रत्येक अ, सरच्या खाली असा छान मोर आहे. प्रत्येक ह्याच्यावर असे तीन मोर आहेत ना, इकडे सहा आहेत टोटल. की असं मोराची डिझाईन मी आता दाखवली, याची किंमत सव्वीस हजार आहे. आणि दादा ह्याचं काय आहे एक्झॅक्टली?
हे पण हा हे पण बघा, ते पण तीन ग्राम मध्ये आहे.
हा,
हे बघू शकता.
हे तीन ग्राम मध्ये इथे मोती आहेत छोटे छोटे.
हा
मस्त.
ह्याच्यामध्ये पण तुम्हाला फोर्टी पर्सेंट एक्सचेंज व्हॅल्यू दिली आहे प्रत्येक माझ्या प्रोडक्टवरती फोर्टी पर्सेंट.
अच्छा
आणि यांना वॉरंटी जास्त असते, यांना सहा महिन्याची रेग्युलर प्रमाणे वॉरंटी असते.
अच्छा,
जे आपण मगाशी बघितले ना त्यांच्यापेक्षा यांना वॉरंटी जास्त असते.
हा जास्त आहे.
हा
अच्छा, मगाशी आपण बघितले ते एक ग्राम मधले.
एक ग्राम वाले बघितले, आता हे दोन ग्राम वाले बघतोय.
हा,
याच्यामध्ये सोनं टाकू त्या प्रमाणात. याच्यामध्ये दोन ग्रामचे आपण मे बी सर्वांना सांगताना दोन ग्राम प्रमाणे सांगतो, कारण की कस्टमर कन्फ्युज नको व्हायला.
कन्फ्युज.
हा जे सांगताना एक ग्राम, दोन ग्राम आणि जे सिल्वर बेस असतील ते पाच ग्रामच्या वरती, अशा प्रकारे आपण सांगतो कस्टमरला.
हा, अच्छा. हा एक बघा चोकर आहे छान डायमंड वर्क मध्ये मस्त वाटतोय.
डायमंड वर्क मध्ये फुल्ली डायमंड वर्क आहे, याच्यासोबत इयरिंग पण आहे.
इयरिंग्स पण आहे, एकदम छान आहे हा. आणि हा बघ असा मस्त ब्रायडल साठी तर मी सांगेन हे बेस्ट ऑप्शन आहे, कारण आजकाल कसं आपल्याला लेंग्यावर वगैरे घालण्यासाठी आपण ऑप्शन छान शोधत असतो, त्यासाठी हे बेस्ट ऑप्शन आहे. तसे हे त्याचे इयरिंग्स आहे असे. दादा तरी काय किंमत असेल ह्याची?
हा याची थोडी जास्त आहे, याचे दहा हजार रुपये, कारण की पूर्ण डायमंड वर्क आणि हे सर्व अमेरिकन डायमंड, साधं असं ते हे नाही आहे, अमेरिकन डायमंड सर्व यूज केलेलं आहे.
अच्छा, टेन थाउजंड साधारण. हे बघ मस्त आहे असे. त्याचप्रमाणे तुम्हाला गोल्ड मध्ये पाहिजे तर इथे पण त्यांनी डिस्प्लेला शो केलेत. हे सर्व गोल्ड मध्ये. याची रेंज साधारण काय असेल गोल्डची?
यांची रेंज यांची रेंज पण तुम्हाला पाच हजार, सहा हजार अशा प्रकारे वेगवेगळे आहेत.
अच्छा, तशा प्रकारे मिळेल.
हा अशामध्ये तुम्हाला वेगवेगळे आहेत.
आणि हा लॉंग हार आहे आणि हे झुमके आहेत त्याची.
घेऊ शकता. हा हे हे याची सांगू देतो किती येते.
हा हा एक लॉंग मध्ये मी नेकलेस दाखवते. ऍक्च्युली हा आपला जो व्हिडिओ आहे मंगळसूत्र महोत्सवचा आहे, पण त्यामध्येही मला हे काही असे सिलेक्टिव्ह यांनी डिस्प्लेला लावलेले तुम्हाला दाखवायचे वाटले म्हणून मी दाखवते. हा लॉंग हार आहे, हे झुमके आहेत छान असे, हे बघा असे झुमके आहेत, चंद्रकोर आहे त्याच्यावर असं फुल आहे आणि हे झुमके आहेत आणि खाली असे मोती दिले आणि हा असा त्याचा हार आहे. ह्याला आपण चेन किंवा काय गोंडा लावू शकतो.
काही लाव, गोंडा लावायचा, गोंडा लावू शकतो, चेन लावायचे तर चेन देखील लावू शकतो.
अ, किती छान वाटतोय. आणि ह्याची किंमतही मी तुम्हाला सांगते सहा हजार पाचशे.
पाचशे.
खूप सुंदर आहे आपण.
असे बरेच तुम्हाला ना इथे नेकलेस, परत तोडे पण असतील तुमच्याकडे, बँगल, सगळं each and every variety आपल्याला इथे मिळून जाईल.
तेवढे बँगल्स, टोटल व्हेरायटी तुम्हाला ज्वेलरीची total variety हा टोटल हा बघायला भेटेल.
नक्की तुम्ही बघा इकडे येऊन. आणि मी त्या स्क्रीनवर नंबर तुम्हाला नक्कीच दिलाय, त्याच्यामुळे तुम्हाला मोस्टली मी मंगळसूत्र दाखवण्याचा जास्त प्रयत्न केलाय, तर नक्की व्हिजिट करा. हे शॉप कुठे डोंबिवली ईस्ट मध्ये आहे, नियर बाय कारवा हॉस्पिटल, बाजूला सनी हॉटेल आहे, त्याच्या इथेच आहे. आणि ह्याचे सर्व डिटेल्स मी तुम्हाला स्क्रीनवर या आधी आहे ना आपल्या व्हिडिओच्या सुरुवातीलाच दिलेली आहे. आता दादा तुमचं शॉप आहे, टायमिंग काय आहे, कसं आहे ते मला सांगा.
हा मा- मा- आमच्या शॉपचं टायमिंग आहे साडे दहा ते आपण साडेआठ पर्यंत असतो संध्याकाळी आणि मंडेला आपलं वीकली हॉलिडे असतो.
हा, अच्छा, संध्याकाळी. हा, अच्छा, हॉलिडे मंडेला क्लोज असतं.
हम्म. हा
डेली तुमचं साडे दहा ते साडेआठ पर्यंत.
साडेआठ पर्यंत. हम्म.
आता माझे व्ह्युअर्स त्यांना इकडे यायचंय तर ते कसे येतील?
हा
मी तर सांगितलं, एक तुमच्या एंडने पण सांगा.
तर बघा, तर स्टेशन तर तुम्ही स्टेशन पासून याल तर वॉकेबल फक्त टेन मिनिट, जास्त नाहीये, दहा मिनिटावरती तुम्ही शॉपमध्ये येऊ शकता.
हम्म. शॉप मध्ये येऊ शकतो.
आणि जर ऑटोने देणार असेल तर पाच मिनिटामध्ये ऑटोवाला तुम्हाला घेऊन येतो.
ऑटो.
तुम्हाला लँडमार्क फक्त सांगायचं, कारवा हॉस्पिटल सांगितलं ना तर जस्ट तुम्हाला उतरू शकतो. सनी रेस्टॉरंट आहे बाजूला, चार्मी म्हणून एक शॉप, तो पण गिफ्टचा चांगला फेमस आहे, त्याप्रमाणे येऊ शकता तुम्ही.
अच्छा, हो, अच्छा, त्याप्रमाणे. अच्छा दादा, तुमच्या इथे काही नियम लिहिले, बदलीसाठी बिल आवश्यक आहे, तर हे हे नियम पण मला सांगा.
हम्म. हा आता त्या- हा सांगून देतो. आता कसं असतं, माझ्याकडे जे प्रोडक्ट तुम्हाला फोर्टी पर्सेंट एक्सचेंज व्हॅल्यू आहे, तर त्याच्यामध्ये कस्टमर बोलतो की मला एक्सचेंज व्हॅल्यू नको आहे, मला आताच काहीतरी कमी करा.
हा,
मग त्याच्यामध्ये आपण ते प्रोडक्टची जी अमाऊंट असते ती कमी करतो, कमी प्राइसमध्ये देतो.
अच्छा,
मग ते काय होतं की कस्टमर जेव्हा घेऊन येतो तेव्हा आम्हाला माहित नसतं की यांनी एक्सचेंजला घेतलेलं आहे की नाही घेतलेलं आहे. मग त्यासाठी आम्हाला बिल तो कंपल्सरी लागतो.
नाही घेतलंय. अच्छा, दादांनी इथे नियम लावले, ते पण मी एकदा तुम्हाला शो करते. बदलीसाठी बिल का आवश्यक आहे त्यांनी आपल्याला सांगितलं, तरी पण एकदा मी तुम्हाला इथे त्यांनी जे नियम आहेत तेही दाखवते. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की सांगा. त्याचबरोबर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, कारण आता वेडिंग सीझन आहे, बरेच जण येऊन इथे शॉपिंग करून जातील. तर डोंबिवलीकरांनी तर नक्कीच या आणि बाकीच्यांनी नक्की या. ऑनलाईन पण तुम्हाला सपोर्ट आहे. भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.